नमस्कार मंडळी, विसरली नाही ना? ओ मध्ये काय दिवस आम्हाला कोकणी गाज करता आला नाही, कामाच्या व्यापात अडकली होती, नुसती कामाला कामा लागलेली. पण इथनं पुढं जसा येळ मिळेल तसा आपण कोकणी गाज करू. तर मंडळी, आजची आपली व्यक्ती आहे विनायक कोंडदेव ओक. सबंध भारतातल्या बालवाङ्मयाचे जनक आणि लघु कादंबरी लिहिणारे हे भलतीकडचे कुठचं नाहीत, आपल्या कोकणातले. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, बालवाङ्मय म्हणजे नेमकं काय? तर सांगते. तर लहान मुलं म्हणजेच सोळा वर्षापर्यंतची मुलं, त्यांच्या मेंदूला कळेल उमगेल असं लिहायचं. आता फक्त लिहायचंच नाही तर ते लिहून छापायचं, पुस्तक तयार करायचं. तर हे सगळं लिहिणारे भलतीकडचे कुठचं नाही तर आपल्या कोकणातले, म्हणजेच गुहागर तालुक्यातल्या हेदवी गावचे. आता हेदवीची ओळख सांगायची म्हणजे दशभुजा मंदिर, आणि सगळ्यात महत्त्वाचं जिथे बगाडा हा लोककला प्रकार होतो, नरवणगाव, त्याला लागूनच असणारं हेदवी गाव. ओक यांचा जन्म पंचवीस फेब्रुवारी अठराशे चाळीसला झाला. हे सांगायचं विशेष कारण म्हणजे तेव्हा कसं आतासारखे मुबलक पैसे नव्हते. पैसे तर सोडाच, दोन वेळच्या खाण्याची सुद्धा मारामार होती. अशा काळात जिद्दीने ओक तिसरीपर्यंत शिकले. नंतर मात्र त्यांना शाळेतनं नाव कमी करावं लागलं, पण जिद्दी होते ते, त्याच्यामुळे त्यांनी पुढे इंग्रजीचं शिक्षण घेतलं आणि ते सरकारी नोकरीत रुजू झाले. आता आपल्याकडे कसं आहे, एकदा का माणूस नोकरीला लागला की तो सेटल झाला असं म्हणतो, पण ओक तसे नव्हते. ओक रिटायर्ड होईपर्यंत डेप्युटी एज्युकेशन इन्स्पेक्टर झाले होते. हाय की नाही भन्नाट गोष्ट? माझा एक मुद्दा मगाशी सांगायचा अर्धवट राहिला, बालवाङ्मयाचा. तर ओक साहेबांना उगाचच कोणी बालवाङ्मयाचं जनक म्हटलं नाही. त्याचं काय झालं, ओक जेव्हा नोकरीला रुजू झाले तेव्हा त्यांच्या डोक्यात विचारचक्र सुरू झाली की लहान मुलांना अभ्यासाव्यतिरिक्त काय देता येईल. आणि तेव्हा कसं लिखाणाची सोय नव्हती, मेजर कॅन्डी जेवढं सांगेल, जितकं सांगेल तितकंच लिहायला लागायचं. पण ओक साहेब थकले नाही. त्यांनी हिंदुस्तान कथारस, हिंदुस्थानातील योद्ध्यांची थोरवी अशी पाच दहा नाही तर तब्बल पन्नास पुस्तकं लिहिली. आपण कोकणात कसं म्हणतो की हा माणूस उलाढाली आहे, ओक साहेब अगदी तसेच होते. ते फक्त बालवाङ्मयावर थांबले नाही तर पुढे जाऊन त्यांनी इंग्रजी निबंध पुस्तकावर आधारित लघु निबंधमाला हे marathi पुस्तक लिहिलं. आणि मग पुढे इतिहास तरंगिणी, हिंदुस्थानाचा संक्षिप्त इतिहास, फ्रान्स देशातील राज्यक्रांतीचा इतिहास अशी अनेक पुस्तकं लिहिली. अहो याशिवाय चारशे दोन चरित्रे, चारशे दोन निबंध, तीनशे एकाहत्तर शास्त्रीय निबंधावरील माहिती, आठशे पन्नास इतर, इतकं भव्य लेखन ओक साहेबांनी केलंय. अशा या कोकणी माणसाला kz कडून आणि सबंध कोकणवासियांकडून सलाम. धन्यवाद.